लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या भगूर गावात आज पुन्हा एकदा ठाकरेंचे शिवसैनिक आणि शिंदेचे शिवसैनिक आमने सामने आल्याचं पाहायला मिळालंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी आज नाशिकच्या भगूर गावात प्रचार रॅली काढण्यात आली होती. भगूर हे गाव शिंदे यांच्या शिवसेनेत गेलेल्या विजय करंजकरांचे मूळ गाव असल्यानं या गावात शिंदे यांची shivsena आणि ठाकरेंची shivsena आमने सामने येणार हे निश्चित होतं. राजाभाऊ वाजे यांची रॅली विजय करंजकर यांच्या घरासमोर येताच ठाकरे यांचे शिवसैनिक आणि शिंदे यांचे शिवसैनिक आमने सामने आले आणि समोरासमोर जोरदार घोषणाबाजी झाली आणि समोरासमोर जोरदार घोषणाबाजीची जुगलबंदी झाली. हे दोनही शिवसैनिक एकमेकांच्या अंगावर जाणार तितक्यात पोलिसांनी दोनही गटाच्या मधोमध उभे राहत थेट होणारा संघर्ष टाळलाय. मात्र दोनही बाजूने झालेल्या जोरदार घोषणाबाजीनं भगूर येथील महाविकास आघाडीच्या रॅली दरम्यान तणावाचं वातावरण काही काळ हे निर्माण झालेलं होतं. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.